वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षी लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुलींचा जन्म झालेला आहे त्यांना एक लाख रुपये मिळणार आहेत. त्यातील पहिला हप्ता जमा झालेला आहे पाच हजार रुपयांचा. त्यासाठी अट अशी होती की एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुलींचा जन्म पाहिजे. दोन मुली असतील तरीही ती त्याही पात्र आहेत. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पैसे जमा झालेले आहेत. ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत त्यांची यामध्ये इथे यादी दिलेली आहे. यादीमध्ये तुमचं जर नाव पाहायचं असेल तर या यादीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ते पाहू शकता. तर यादीमध्ये नाव कसं पाहायचं ते आपण इथे पाहूया. तुमचं ज्या लेडीजचं नाव आहे, ज्या मुलीचा जन्म झालेला आहे त्या मुलीच्या आईचं नाव इथे सर्च करायचं आहे, कारण की जॉईंट अकाउंट असल्यामुळं आईचं नाव इथे टाईप करायचं आहे. संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. जर नाव मॅच झालं तर लगेच तुमचा इथं क्रमांक दिसणार आहे. जर मॅच नाव नाही झालं तर तुमच्या अकाउंटवरती पैसे आलेले नाहीत असं समजायचं आहे. आता इथे आपण एक उदाहरण घेऊया की एका लेडीचं नाव इथे आपण टाईप करूया, ते सर्च करूया, लगेच इथे आपल्याला ते नाव शो केलं जाईल. नाव पाहण्या अगोदर एक सूचना आहे की लेक लाडकी योजना या योजनेचे स्वरूप असं आहे की मुलीच्या जन्मानंतर पाच हजार, पहिलीत गेल्यानंतर सहा हजार, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. आता आपण इथे उदाहरण उदाहरण दाखल एका लेडीचं नाव टाईप करूया आणि ते इथं सर्च होते का पाहूया. कीबोर्डवरूनच नाव सर्च करा. लेडीचं नाव कोमल आहे, गणेश केदार. सर्च केल्यानंतर इथे दाखवलेलं आहे नाव, त्याचा क्रमांक पण इकडे आलेला आहे दोन हजार सातशे सत्तावन्न. असं तुम्ही नाव सर्च करू शकता. स्पेलिंग बरोबर व्यवस्थित टाका तरच नाव मॅच होईल. जर नाव मॅच होत नसेल तर तिथं मिसमॅच म्हणून येणार आहे.
संपूर्ण इथं यादी दिलेली आहे. या यादीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही ओपन करून तुमचं नाव पाहू शकता. हे पाहत असताना कुठेही ओ टी पी शेअर करायचा नाही किंवा कोणालाही कोणतीही माहिती द्यायची नाही. डायरेक्ट नाव दिसत आहे, त्यामुळे ओ टी पी वगैरे सांगू नका. आता दुसरं आपण एखादं नाव सर्च जर केलं तर ते इथं सापडते का पाहूया. जर स्पेलिंग चुकीची जर टाकली तर नाव येणार नाही. लिस्ट पहा, सर्व दिलेली आहे. जवळजवळ या यादीमध्ये तीन हजार नऊशे पन्नास नावे दिलेली आहेत आणि या सर्वांचे पैसे जमा झालेले आहेत. तसा मेसेज पण आलेला आहे. इथे सर्वांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता आपण एक नाव सर्च करूया, प्रियंका प्रियंका गोविंद साखरे. गोविंद साखरे मॅच झालेलं नाही, म्हणजे आपली कोणती तरी एक स्पेलिंग चुकलेली आहे. व्यवस्थित स्पेलिंग टाकूया. प्रियंका गोविंद साखरे मॅच झालेला आहे. इथं आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. त्याचाही इथं क्रमांक दिलेला आहे, किती पैसे जमा झालेले आहेत, account number, I F C code सर्व इथे दिलेले आहेत. जवळजवळ सर्व महिलांची यामध्ये नावे आहेत, त्यामुळं तुम्ही दिलेल्या लिस्टमध्ये नाव सर्च करा. यानंतरचा हप्ता हा मुलगी पहिलीत गेल्यानंतर मिळणार आहे, त्यानंतर सहावीत गेल्यानंतर, नंतर अकरावीत आणि शेवटी अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत.